पुढची बातमी पाहूयात. एकनाथ शिंदे काल दिल्लीला गेल्याची माहिती मिळते. काल दिल्लीमध्ये बड्या नेत्यांच्या भेटीगाठी देखील त्यांनी घेतल्या अशी देखील माहिती मिळते. काल संध्याकाळनंतर शिंदेंची ही दिल्लीवारी सुरू झाली आहे. ही दिल्लीची वारी नेमकी कशासाठी होतीये याचं अद्याप स्पष्ट कारण समोर आलेलं नाहीये. मात्र सध्याची ही मोठी बातमी समोर येते. एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला गेलेत आणि बड्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. काल संध्याकाळनंतर एकनाथ शिंदे दिल्लीला गेल्याची माहिती मिळतेय. यानंतर अनेक राजकीय घडामोडींना वेग आल्याचं देखील आपण पाहतोय. राजकीय चर-, चर्चांना उधाण आलंय, कारण एकीकडे काल संध्याकाळीच ते दिल्लीत. या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सूरज मसूरकर आपल्यासोबत जोडले गेलेत. सूरजजी, नेमकी काय माहिती, एकनाथ शिंदे दिल्लीला कशा करता गेलेत?
निश्चितच काल संध्याकाळनंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते काल दिल्लीत गेल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. खरं म्हणजे पाहायला गेला तर पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि एकनाथ शिंदेचा कालचा दिल्ली दौरा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. आगामी पालिका निवडणुका असतील व इतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील, त्यामुळे या भेटीला एक विशेष महत्त्व आहे. त्यामुळे कुठेतरी काल एकनाथ शिंदे जे आहेत ते दिल्लीत गेल्याची माहिती आहे आणि काल दिल्लीमध्ये ते अनेक बड्या नेत्यांना भेटलेले आहे. मात्र त्या भेटीदरम्यान काय झालं ही माहिती अद्याप गुलदस्त्यात आहे. तरी देखील ही जी भेट आहे ती खूप महत्त्वाची मानली जाते, कारण आगामी पालिका निवडणुका आहेत त्या दृष्टिकोनातून या भेटीला, या दिल्ली दौऱ्याला खूप महत्त्व मानलं जात आहे आणि नेमकी चर्चा काय झाली हे अद्याप समोर आलेलं नाहीये.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. थोड्या वेळापूर्वीच सिंदूर पुलाचं उद्घाटन होत आहे. थोड्या वेळापूर्वीच ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुलाचं उद्घाटन झालं आणि आताची अपडेट अशी येते, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली वारीला आहेत.